Konkan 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 खूप मस्त वाटता आणि फ्रेश वातावरण. कोंडुरा बीचकडे आता आम्ही इलो असो. तुम्ही बघताय नारळाचे बागे आणि समोर पूर्ण नारळच नारळ, नारळाची झाडा आणि जो अथंग समुद्र तुमका दिसता. व्हिडिओमध्ये hidden place पण मी दाखवला आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा kokancha Manish यूट्यूब चॅनल आहे तुमचा खूप खूप स्वागत करतोय मी. तर आज आम्ही बऱ्याच दिवसांनी तुमका समुद्राची ट्रिप करूच्यासाठी म्हणजे हय खौ कोंडुरा वायंगण बीच म्हणतात का, कोंडुरा बीच पण म्हणतात, पण आता इलेलो असो मी आणि माझ्याबरोबर मितुल हरमलकर हा.
कोंडुरा बीचकडे
तर तुमका आता दाखवतोय व्ह्यू असा तो पूर्ण निसर्गरम्य वातावरण. आणि हय तुमका मित्रांनो पिक्चराचे पण शूटिंग, बऱ्याच पिक्चराचे शूटिंग पण इकडे झालेले असतात, तुमका माहितीच असा. तर सोनाली कुलकर्णी वगैरे तुमका मागच्या वेळी पण इकडे शूटिंग चालू होती. तुमका ही बेस्ट जागा असा, तुमच्या फॅमिलीसाठी तुम्ही घेऊन येऊ शकताय. आणि इकडे लोकं पण कमी असत आणि बीच पण स्वच्छ असा. आणि इकडे शंकराचा पण मंदिर असा, तुमका आता मी दाखवतलो. आता चला आपण मजा घेऊया ह्या बीचवर. तर मित्रांनो, निसर्गरम्य वातावरण असलेला ह्या आपला कोंडुरा बीच. तुम्ही कुडाळवरून जर समजा येत असाल, समजा मुंबईवरून, तर तुम्ही कुडाळवरून आतमध्ये पाटपरुळ्याक जावचो जो रस्तो आहे ना तिकडून पण येऊ शकताय. आणि जेव्हा सावंतवाडीतून त्या साईडसून जर येत आहे तर कांबळीवीर मार्गे म्हणजे वेंगुर्ला मार्गे तुम्ही ह्या साईडीक येऊ शकताय. मॅपवर ते टाका, कारण रस्ते वगैरे दाखवण्यात टाइमपास असं माका वाटतं, कारण तुमका सगळं माहिती आहे, कारण आता मॅप अवेलेबल असल्यामुळे सगळ्यात आपणाक शक्य जातं गुगल मॅपमुळे. तर आता आम्ही मी आणि मितू दोघे जण आता इलोलो असं. आता लोका पण नाही थंय, असं मन शांत वाटतं, असं गप्पा मारू, मन पण तुमचं एकदम असं प्रसन्न वाटतं, वातावरण असं आहे निसर्गरम्य, तुम्ही बघू शकताय. तुमका आता मंदिरात आम्ही आता पहिला देवाचं दर्शन घेतो आणि नंतर तुमका बाकीचा सगळा बीच दाखवतो.
तर आता म्हणजे मी आता हे उभो आसय म्हणजे कोंडुरा बीच म्हणजे लिंगेश्वर मंदिर आसा, त्या लिंगेश्वर मंदिरच्या भायरच मी उभो आसय. तर आता पहिल्यांदा आपण देवाचं दर्शन घेऊया. आता बीचवर आपण आता इलो तर बीचवर लोकांची संख्या पण कमी आहे, कोणच नाही असत, हयलेच असत. ता एक बरा म्हणूनच मी तुमका सांगले, तुमका जर फॅमिलीबरोबर वेळ स्पेंड करूचो असात तर बीचवर तुम्ही येऊ शकता बिंदास. कारण बाकीचे बीचवर कशी टुरिस्ट टुरिझम भरपूर असता, हय कोण नाही असत. तुम्ही आरामात तुम्ही हय टूर एक करू शकता, एक मनशांत टूर तुमका एक खवणे बीचवर तुमका मिळू शकता. आता या आपण मंदिरात जाऊया आतमध्ये.
तर मित्रांनो, कोंडुरा बीचवर एक हॉटेल असा, हॉटेल कोंडुरा म्हणून, आणि हे बसण्याची सोय पण खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता लाकडाची होडी ही बसण्यासाठी त्यांच्यानी केलेली आहे. निसर्गाच्या सानिध्यात बांधलेला ह्या कोकणी माणसांनी निसर्गिक पद्धतीत बांधलेला ह्या हॉटेल आता आपण बघूया.
तर मंडळी कोंडुरा बीचकडे तुम्ही आता इलाय तर तुमका हय नाश्ता वगैरेची सोय आसा ना. तर नवीन हॉटेल झालेला असा हॉटेल कोंडुरा बीच म्हणून तुम्ही हय बघू शकता. एकदम निसर्गरम्य वातावरणात ह्या हॉटेल असा आणि तुमका हय बसान खावक पण तेवढीच मजा येतली. जी हॉटेलात वगैरे तुमका मजा येवची नाही, पण ह्या समुद्र किनाऱ्या तुमका हय ह्या हॉटेल असा आणि तुमका सगळा तुमका वडापाव वगैरे हय मेळू शकतात. कारण हालीच हे उद्घाटन झालं आहे ह्या गुढीपाडव्याक. तर तुमका दाखवते. तुझं नाव काय?
रोहित म्हणून.
रोहित म्हणून का? आणि काय काय मिळतं तुमच्या हॉटेलात
आईस्क्रीम, थंडा.
आता सध्या? आणि सुरुवात कधी केला आहे?
गुढीपाडवा.
गुढीपाडव्याक ना. आता हळूहळू असं नाश्ता वगैरे सुरू करतले ना?
हो, हळूहळू करणार.
हां, तर तुम्ही मंडळी इकडे तुम्ही विजिट नक्की द्या इलाय तर, कारण हय जवळपास आपल्या हय हॉटेलच नाही आणि हय तुमका सगळा मिळू शकता, थंड पेय वगैरे, वडापाव वगैरे सगळं नाश्त्याची सोय सगळं इकडे मिळू शकता, तुम्ही पाहू शकता.
दोन चार वाजता जेवण पण भेटता.
हां मंडळी, मगाशी मी थंय गेल्ले ना, कारण तो पण पोरगो नवीनच होतो, तेका इन्फॉर्मेशन काय सांगूक येईना, पण मी तुमका सांगतोय कारण तुम्ही जर समजा एन्जॉयमेंट करूसाठी हय इलाय, फॅमिली घेऊन समजा जर इलाय किंवा मित्र मित्र घेऊन इलाय तर नाश्त्या वगैरेची सोय, जेवणाची सोय मेन म्हणजे तुमका थंय होऊ शकता. हव्या त्या जेवण तुमका थंय मिळू शकता.
असं तेंच्यांनी म्हाका सांगितलें. कारण आत्ताच नवीनच नवीन ता दुकान सुरू झालेला. आम्ही दोन तीन वर्षापूर्वी पण हय इल्लो तेव्हा नाही होता काय, कारण ह्याच गुढीपाडव्याक तेंच्यांनी सुरू केल्यानी. तर कोंडुरा बीच हॉटेल म्हणून त्यांचा ह्या असा. आणि तुमका जर तुम्ही हय इलाय तर आंघोळ वगैरे केला, एन्जॉयमेंट केलाय तर त्याच्या अगोदर त्यांका जर सांगून ठेवलं बाबा आमका अमुक अमुक जेवण आहे तर त्यांच्याकडे तो मिळाक शकता. आपल्या कोकणातल्या माणसाक असो सपोर्ट करत राहा. बरा वाटला एक तेंच्यानी आपलो स्टार्टअप ह्यो कोकणातच केल्यानी, हयच केल्यानी, त्या एक बरा वाटला. नाही तर बा बाकीच्या बीचवर बघितले तर इतर लोक सगळे येऊन भैया वगैरे सगळे येऊन धंदो करतात आणि आपलेच लोक खंयतरी पाठी रावतात असं म्हाका वाटता. तर नक्की तांकां सपोर्ट करा. इल्यावर तुम्ही थंय नाश्तो वगैरे घ्या, जेवण घ्या आणि तांकां नक्की सपोर्ट करा आपल्या कोकणी माणसाक. तर चला आता आपण बीच फिरवूया. पाठी बघताय तो निळोशार समुद्र असा तुम्ही बघू शकताय. आपल्या वेंगुर्ल्या तालुक्यातलो समुद्र ह्यो ब्ल्यू ओशन म्हणून ओळखला जाता. मी तुमका अनेक व्हिडिओत सांगितलंय, पण ह्या व्हिडिओत पण माझ्या मी सांगतोय, ह्यो आपल्या वेंगुर्ल्या तालुक्यातलो समुद्र ह्यो ब्ल्यू ओशन म्हणून ब्ल्यू ओशन म्हणून ओळखला जातो. तुम्ही बघू शकताय. आणि तुमका एक सनसेट दाखयतोय तो संध्याकाळचो व्ह्यू जो हय एकदम भारी येता, तुम्ही पाहू शकता. आणि अनेक जे फिल्म स्टार असत ते हय कोकणातले शूटिंग करूक बरेचसे हिरो हिरोईन्स वगैरे डायरेक्टर मोठे मोठे हयच शूटिंग करतात. आता मग असे आम्ही येत होतो तेव्हा लग्नाची शूटिंग वगैरे पण हय करतात, कारण हय कसा मंडई माणसा पण कमी असतात त्या एक बरं. आणि बीच पण तुम्ही बघताय ना, गोव्यासारखी बीच नाही, स्वच्छ बीच तुम्ही पाहू बघू शकताय पाठी. तुमका आता दाखवतोय पूर्ण.
आता सगळ्यांच्या मनात एक प्रश्न असलेलो, सगळेच म्हणतात काय मासे महाग झाले. तर आता मंडळी कसे बाहेरचे लोक येऊन समुद्राच्या खोल समुद्रात जाऊन हे मासेमारी करतात. त्यामुळे आपल्या कोकणी माणसाची जी रापणीची पद्धत हा त्या रापणीच्या पद्धतीत मासे आता कमी येतात. त्यामुळे माशांची संख्या पण खूप कमी झाली आणि त्यांची जी किंमत हा ती पण खूप महाग झाली आहे. ही आता होडी तुम्ही बघताय, ते होडी ही आपल्या निसर्गरम्य पद्धतीत लाकडाचे होडी असत आणि त्याचं समुद्रात काही इफेक्ट होणार नाही. हे आता आपले मच्छीमारी समुद्रात जावच्यासाठी आपले होडी तयार करतात.
तर मंडळी, कोंडुरा बीच हा एकदम पॉवरफुल वाटतं, तुम्ही बघताय. आता आम्ही वर असा डोंगरच्या डोंगरात इलेलो असा आम्ही, तुमका आता दाखवतो एक सुंदर निसर्गरम्य जो सनसेट असा, ते सुखाची संध्याकाळ आपल्या कोकणातली म्हणतात ती संध्याकाळचो व्ह्यू मी तुमका आता इथून दाखवते बघा. मंडळी, हयसून ना खूप भारी वाटतं, तुम्ही बघू शकता व्ह्यू एक नंबर व्ह्यू असा. आणि आम्ही उंच ह्या आता डोंगराच्या वरते असो, एकदम एकदम टेकडीवर असो. आणि इकडून जो व्ह्यू असा ना तो तुमका मी दाखवते, जरा थांबा. पाहू शकता एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये असो ह्यो व्ह्यू असा ह्यो, तुम्ही पाहू शकता. सनसेट म्हणतात एका निसर्गाचो, आणि तुमका हयसून एक नंबर सनसेट तुमका दिसतलो, पाहू शकता तुम्ही. तर आता मंडळी व्हिडिओमध्ये एवढाच. तर ह्यो जर व्हिडिओ तुमका आवडला असेल तर कोंडुरा बीचमध्ये एकदा नक्की व्हिजिट करा तुम्ही. आणि कोकणच्या मनीषमध्ये तुम्ही नवीन असाल तर kokancha Manish YouTube channel subscribe करून घ्या. भेटूया कोकणातल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.